हॅलो फ्रेंड, मी Jyoti, Jyoti किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज पारंपरिक पद्धतीने जे जाळीचे भजी बनवल्या जातात, एकदम साधे सोपी, ज्यावेळी जुन्या काळात माणसांना व्यवस्थित भजी देखील मिळत नव्हती, ती घरच्या घरी आपल्या पद्धतीने जी भजी बनवत होती ती भजी आज आपण बनवणार आहे. आणि त्यासाठी मी एक वाटी हे बेसन घेतलं आहे. एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे ही. ह्यात आपल्याला जास्त अशी सामग्री सामग्री घालायची नाही आहे, का तर त्यावेळी जास्त असं काही घातलं जात नव्हतं. आणि भजीचं पीठ हे असं एकदम अशा प्रकारे घेतलं आहे. हे पहा, बेसन आहे हे. बाकीचं कोणतंच पीठ वापरायचं नाही आपल्याला, फक्त बेसन वापरायचं आहे. आणि त्यात एक कांदा, थोडीशी कोथिंबीर हे घालायचं आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तर घाला, नसेल तर घालू नका. आणि थोडी चटणी, मीठ, हळद आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आधी हे भजी माझी मावशी आम्ही कुठेतरी फिरायला वगैरे जाताना ना घेऊन घे घेऊन येत होती, त्यामुळे ती भजी खूप छान लागायची. ते दिवस आठवले की वाटतं की ती दिवस किती छान होतं. त्यावेळीची मज्जा आता काही मिळतच नाही, म्हणून मी ही रेसिपी बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी एक चमचा चटणी घातली आहे. जास्त तिखट नाही बनवायचं आपल्याला. थोडीशी हळद घालूया आणि आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप मस्त आणि काय म्हणतात की त्याला एकदम अशी ह्याच्यागत भजी छानपैकी बनवून तयार होती ही भजी. आपण बनवू आता. आता ह्यात आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जास्त घट्टही करायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एक साईडनंच त्याला व्यवस्थित असं मिक्स करत जायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या बनणार नाहीत. हे पहा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला अशा प्रकारे हे जर पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, जेणेकरून आपल्याला असं तेलात व्यवस्थित सोडता आलं पाहिजे. जास्त घट्ट केलं तर एकदम त्याच्यात पीठ शिल्लक राहून जाईल, ते व्यवस्थित भाजणार नाही, आणि पातळ केलं तर त्याचे भजी व्यवस्थित बनणार नाहीत. म्हणून अशा प्रकारे याला बनवून घ्यायचे. आता हे पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवू आपण. तेल आता गरम करायला ठेवले आहे. तेल व्यवस्थित गरम झालंय का हे पाहू आपण.
अजून थोडं गार आहे. चांगलं व्यवस्थित गरम झालं की मग त्याला आपण भजी सोडून देणार आहे. पण गॅस आपल्याला मीडियम साई मीडियम फ्लेमवरच ठेवायचे आहे, जास्त हाय फ्लेमवर ठेवायचे नाही, का तर वरून फक्त कवर त्याचा भाजला जाईल, आतून भजी कच्चीच राहतील. म्हणून आपल्याला मीडियम फ्लेमवरच आपल्याला भजी भाजून घ्यायचे आहेत. पीठ कशा प्रकारे मुरलं आहे ते पहा. अशा प्रकारे आपल्याला पीठ व्यवस्थित मुरवून घ्यायचं आहे, जेणेकरून असे त्याचे भजी बनतील. एक छोटे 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 असे गोळ्या पण त्यात सोडायचं आहे. आता आपण ह्यात भजी सोडू. अशा प्रकारे तेल आपलं तापलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपले भजी व्यवस्थित बनतील. आता आपल्या तेलाचं टेम्परेचर कमी झालं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं भजी हे व्यवस्थित भाजले आहेत. हे पहा, एक पाच मिनटं व्यवस्थित किंवा एक चार मिनटं ठेवलं तरी चालतं. ह्यात मी सोडा वापरला नाही जरासुद्धा. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. बिना सोड्याचा वापर करता मी हे भजी बनवले आहेत आणि हे तेलकट नाही आहेत एकदम, म्हणजे ज्यांना तेलविरहित खायचं आहे त्यांच्यासाठी हे खूपच स्वादिष्ट आहेत. करून पहा, केल्याशिवाय कळत नाही. हे पहा, हे पहा, अशा प्रकारे आपली भजी बनवून तयार होतात. तुम्हाला एक तोडूनही दाखवते. मीडियम गॅस होता त्यामुळे भजी आपल्याला भाजण्यास थोडा वेळ लागला. मीडियम गॅसवरच भाजायचे, जेणेकरून ते पीठ आहे ते व्यवस्थित आत शिजलं जाईल. आणि हे भजी अशा प्रकारे बनतात. हे पहा, ह्यातनी अशा जाळ्या बनवून तयार होतात. ही खूप जुनी रेसिपी आहे, करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही भजी एकदम तेलकट नाही आहे, तेल विरहित आहे. हे पहा, हे पहा, जरासुद्धा हाताला तेल लागत नाही.